मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील सर्वांच्या परिचयाचा असणारा, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी असणारा ट्रॅक्टर दुरुस्ती मिस्त्री सोमनाथ शिवाजी पिसे उर्फ सोमा मिस्त्री, वय तेहतीस, यांचे मंगळवार एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. एका तेहतीस वर्षाचा तरणाबांड मुलाच्या अकाली एक्झिटने त्याच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. दोन वर्षांपूर्वी म्हणजे बावीस मे दोन हजार बावीस रोजी लहान भाऊ मंगेश पिसे अपघातात निधन झाले आहे. आणि काय योगायोग आहे, भाऊ मंगेशच्या द्वितीय पुण्यस्मरणा दिवसाच्या पूर्वसंध्येला सोमाने अचानक एक्झिट घेतली. वरकुटे मलवडी येथील हमाल कामगार शिवाजी पिसे यांना दोन मुले, एक विवाहित मुलगी असा परिवार आहे. दोन वर्षांपूर्वी लहान मुलगा मंगेश याचं अपघातात निधन झालं. थोरला मुलगा सोमनाथ याचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. दोन्ही मुले गमावलेल्या आईवडिलांची आज काय अवस्था असेल याचा विचारही करवत नाही. सोमाच्या पश्चात आईवडील, पत्नी, दोन लहान मुली, एक चार वर्षांची तर दुसरी दोन वर्षांची मुलगी आहे. आज त्यांना तो पोरकं करून गेला. घरची परिस्थिती ही बेताचीच असल्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून आर्थिक मदत करणे हे आपलं कर्तव्य असे असं मानून वरकुटे मलवडी आणि परिसरातील सुजाण नागरिकांनी आणि वर्ग मित्रमंडळी सोमाच्या कुटुंबासाठी एक हात मदतीचा हा उपक्रम सुरू करून आर्थिक मदत जमा करण्याचे आवाहन करत आहेत. सामाजिक बांधिलकी जपत फुल ना फुलाची पाकळी मदत म्हणून जमा करावी ही नम्र विनंती करण्यात आली आहे. आपली अमूल्य मदत ही तानाजी बनगर, श्रीराम मेडिकल, पंच्याण्णव बावन्न सहासष्ट शून्य सात शून्य सात या गुगल पे, फोनपे नंबरवरती किंवा रोख स्वरूपात जमा करावी. मान चौफेर न्यूज, संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.